आज आपण अत्यंत महत्त्वाची माहिती घेणार आहोत. मुद्रांक शुल्क Stamp Duty म्हणजे काय? कोणत्याही कायदेशीर दस्तऐवजावर सरकारकडून आकारण्यात येणारा एक प्रकारचा कर, टॅक्स होय. एखादा व्यवहार, करार किंवा मालमत्ता खरेदीची नोंद कायदेशीररित्या बळकट करण्यासाठी जेव्हा तो दस्तऐवज तयार केला जातो, तेव्हा त्यावर मुद्रांक शुल्क भरावे लागते. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखादी फ्लॅट किंवा जमीन खरेदी केली, तर त्या खरेदीसाठी एक खरेदी खत, सेल डीड तयार होते. हे दस्तऐवज कायदेशीर ठरवण्यासाठी त्यावर मुद्रांक शुल्क भरावे लागते. सर्व प्रकारच्या प्रॉपर्टीची गव्हर्नमेंट किंमत ठरलेली असते, त्या किमतीवर मुद्रांक शुल्क भरावा लागतो आणि जो प्रॉपर्टी खरेदी करतो त्याला मुद्रांक शुल्क भरावा लागतो. सरकारला मुद्रांक शुल्कामधून मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो. अशीच महत्त्वाची माहिती घेण्यासाठी Nashik property Guide या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावीस अठरा सदुसष्ट.